भाजप Mahayuti चे उमेदवार Narayan Rane यांच्या प्रचारासाठी आता राणेंचे एकेकाळचे कट्टर राजकीय विरोधक Deepak Kesarkar मैदानामध्ये उतरले. केसरकर गेले काही दिवस सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये ठाण मांडून आहेत आणि केसरकर आणि राणेंच्या पत्नी नीलम राणे, निलेश राणे आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील केसरकर यांचे प्रतिस्पर्धी म्हणून राहिलेले राजन तेरी यांची संयुक्त प्रचार रॅली सिंधुदुर्गवासियांना चकित करणारी ठरतीये. या निवडणुकीमध्ये राणेंना सावंतवाडी मतदारसंघामध्ये ऐंशी टक्के मतदान होईल असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
आमचं विनम्र आवाहन आहे सर्वांना की संपूर्ण सावंतवाडी शहराने एकमताने राणे साहेबांना त्या ठिकाणी मतदान करावं. राणे साहेबांच्या प्रेमापोटी असंख्य सावंतवाडीकर आज रस्त्यावर आलेले आहेत आणि जनतेचे आशीर्वाद घेत आहेत आणि हे आशीर्वाद निश्चितपणे आम्हाला मिळतील आणि राणेसाहेब प्रचंड बहुमताने विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे.